प्रेम ते लग्न हा प्रवास एवढा लांब असेल असे वाटले नव्हते. दोन तरुण हृदये वैवाहिक जीवनाची स्वप्ने जपायला लागली होती. पण प्रतीक्षेचे तास वाढत होते. मला हरवलेला आणि उदास बघून आई म्हणाली, काय झालं अश्विनी? अशी तोंड लटकवून का बसली आहेस? बरेच दिवस रमेशचा फोन आला नव्हता. दोघांचे एकमेकांशी भांडण झाले का? नाही आई, रोज काय बोलायचं? किती दिवस लग्नाची तयारी केली, सगळे व्यर्थ गेले. रमेशचे आजोबा वारले नसते तर तुझ्या लग्नाला पंधरा दिवस झाले असते. तो खूप म्हातारा झाला होता. लग्न तेराव्यानंतर होऊ शकले असते. पण तुझे सासरचे लोक खूप परंपरावादी विचारांचे आहेत. सावल्या नसतात असे म्हणतात. आता लग्न पाच-सहा महिन्यांनीच होणार आहे. आमची सगळी तयारी व्यर्थ गेली. लग्नपत्रिका वाटण्यात आल्या होत्या. फंक्शन हॉल, केटरर्स, डेकोरेटर्स आणि इतर अनेकांना आगाऊ पैसे देण्यात आले होते. लग्न सहा महिने पुढे ढकलल्याने खूप नुकसान झाले आहे. त्यामुळे रमेश खूप त्रस्त आहे. आई पण काही बोलू शकत नाही. बेटा, आम्हीही एकेकाळी तुझ्याच वयाचे होतो. दोघांच्या भावना तुम्ही समजू शकता. पण इच्छा असूनही आम्ही काही करू शकत नाही. मी तर तुझ्या सासूबाईंना सांगितले की, सावली नसेल तर काय? सर्व दिवस शुभ कामासाठी शुभ असतात. आत्ता लग्न झालं पाहिजे. मला इतकंच म्हणायचं होतं की ती रागावली आणि म्हणू लागली, सर्व दिवस तुमच्यासाठी शुभ असले पाहिजेत. पण आमचा सावलीवर विश्वास आहे. तो आमचा एकुलता एक मुलगा आहे. आमच्या बाजूच्या जुन्या समजुतीकडे दुर्लक्ष करून आम्ही त्याच्या मनात कोणताही भ्रम निर्माण करू इच्छित नाही. अश्विनी विचार करू लागली की आई यापेक्षा काय करू शकते आणि मी काय करू? आईला रमेशला काय हवे आहे हे कसे सांगू? नर्सरी ते इंटरमिजिएटपर्यंत आम्ही दोघांनी एकत्र शिकलो. पण मैत्री इंटरला आल्यानंतरच झाली. इंटरनंतर रमेश इंजिनिअरिंग करायला गेला आणि मी बी एससीमध्ये प्रवेश घेतला होता. कॉलेजमध्ये वेगळे झालो असलो तरी सुट्टीत थोडा वेळ एकत्र घालवायचो. मध्ये फोनवर बोलायचो, संगणकावर चॅट व्हायचे.
एम एस सी मी येताच माझ्या वडिलांनी लग्नासाठी मुलगा शोधायला सुरुवात केली. मी पण आई एम एस सी पण ते म्हणाले की तू तुझा अभ्यास चालू ठेव. सध्या कोणते लग्न होत आहे? चांगला मुलगा मिळायला वेळ लागतो. लग्नाची चर्चा सुरू होताच माझ्या डोळ्यात रमेशची प्रतिमा तरळली. आम्ही दोघेही चांगले मित्र होतो. पण तोपर्यंत आम्ही दोघांनी एकमेकांना लग्न करण्याचे वचन दिले नव्हते. आम्ही एकत्र भविष्याचे स्वप्नही पाहिले नव्हते. पण जेव्हा आईने लग्नाची चर्चा केली तेव्हा रमेशने विचार केला, मी याला प्रेम समजावे का? रमेशलाही तेच हवे आहे का? त्याच्या मनात काय आहे ते मला कसे कळणार? आईने विचार बदलण्याआधीच मॅचमेकिंग समारंभ पूर्ण झाला होता. ठरवलं होतं की माझी एम एस सी ते पूर्ण होताच लग्न होईल. आमची एंगेज होऊन एक वर्ष झालं. लग्नाची तारीखही ठरलेली होती. रमेशच्या वडिलांचा मृत्यू झाला नसता तर आम्ही दोघे कुलू मनाली, शिमला येथून हनीमून साजरा करून परतलो असतो आणि तीन महिन्यांनी रमेशसोबत अमेरिकेला गेलो असतो. चला तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि भाग दुसरा बघायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.